नमस्कार, आज एक अत्यंत महत्त्वाचा सरकारी जी आर आपण समजून घेणार आहोत, जो आहे कर्ज पुनर्गठन संदर्भातला. तर शेतकऱ्यांच्या पीक कर्जासंदर्भात सरकारने एक मोठा निर्णय घेतलेला आहे. हा जी आर कसा उपयोगी पडणार आहे, कोण पात्र असणार आहे आणि याची संपूर्ण यादी तुम्हाला मी याच व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि बँकेत जाऊन नेमका अर्ज कसा करायचा ते देखील सर्व प्रोसेस मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला भरपूर माहिती मिळणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप करू नका. तर हा जी आर तुम्ही समोर स्क्रीनवरती पाहू शकता. सन दोन हजार पंचवीसमध्ये राज्यातील अतिवृष्टी व पूर आपत्तीमुळे बाधित तालुक्यातील गावांतील शेतकऱ्यांच्या सहकारी पीक कर्जाचे पुनर्गठन व शेतीशी संबंधित कर्जाच्या वसुली स्थगितीबाबतचा हा जी आर आहे. तुम्ही तारीख यावरती पाहू शकता, सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस म्हणजेच कालचाच हा जी आर आहे. काय म्हटले ह्या जी आरमध्ये, कोणते कोणते निर्णय झालेले आहेत ते देखील सांगणार आहे. तर हे परिपत्रक तुम्ही पाहू शकता. जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये जे काही अतिवृष्टी झाली, पुरामुळे जे पण शेतकऱ्यांचं नुकसान झालं त्या संदर्भात शे सरकारने काही महत्त्वाचे निर्णय घेतलेले आहेत. तर ऐका, जी आरमध्ये नेमकं काय म्हटलंय. जून ते सप्टेंबर या दरम्यान मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी व पूर परिस्थिती निर्माण झाली, त्यामुळे शेती पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. शेतकऱ्यांना दिलासा म्हणून सरकारने सहकार व पंचायती राज विभागाला पीक कर्ज पुनर्गठन करण्याची परवानगी दिली आहे. आता ही नेमकी परवानगी कशी तेही सांगते. तर हे कर्ज पुनर्गठन म्हणजे नेमकं काय? शेतकऱ्यांचा चालू पीक कर्ज बुडीत न दाखवता बँक ते नवीन कालावधीमध्ये रूपांतरित करते. यातून तुम्हाला तीन फायदे मिळतात. तर पहिला फायदा, परतफेडीसाठी जास्त कालावधी मिळतो. दुसरं, कर्ज एन पी ए होत नाही. तिसरं, नवीन पीक कर्ज मिळण्यास अडथळा राहत नाही. तर हा महत्त्वाचा फायदा आहे खरं तर कालावधी वाढण्याचा. तर या जी आरमध्ये म्हटलं आहे की अतिवृष्टीग्रस्त व पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या गावांची यादी जिल्हा अधिकाऱ्यांकडे पाठवण्यात आलेली आहे. याच गावातील शेतकरी कर्ज पुनर्गठनसाठी पात्र राहणार आहेत. आता कोणती आहे ती यादी मी तुम्हाला पुढे सांगत आहे. जर तुमच्या गावाचा पंचनामा झाला आहे, नुकसान जास्त प्रमाणात नोंदवलं आहे आणि तुमचं चालू वर्षाचे पीक कर्ज जर आहे तर तुम्ही जाऊन बँकेमध्ये अर्ज करू शकता. आता ह्या तिन्ही गोष्टी जर असतील तर तुम्ही बँकेत जा आणि अर्ज करा. तर बँकेत काय प्रक्रिया होणार? तर शेतकऱ्यांनी बँकेत जाऊन त्यांच्या गावाचे अतिवृष्टी यादीत नाव आहे का, नोंद आहे का ते तपासायचं आहे. तुमचं चालू वर्षाचे कर्ज किती आहे ते पहा. कर्ज पुनर्गठनसाठी लेखी अर्ज द्यावा लागतो, तो द्यायला लागणार आहे. बँक तुमचे कर्ज एक वर्ष किंवा आवश्यकतेनुसार पुढे ढकलेल. काही प्रकरणांमध्ये व्याजाचा काही भागही कमी केला जातो. तर आता यामध्ये समाविष्ट केलेली संख्या मी तुम्हाला दाखवत आहे तालुक्यांची.
तर पहिला जिल्हा पालघरमधले चार तालुके समाविष्ट केलेले आहेत जे तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. त्यामध्ये तुमचं गाव आहे की नाही ते पाहायचं आहे. नाशिकमधले पंधरा, धुळेमधले तीन, अहिल्यानगरमधले चौदा, पुण्यामधले दोन, सोलापूरमधले अकरा, सांगलीमधले दहा, सातारामधले आठ, कोल्हापूरमधले आठ, छत्रपती संभाजीनगरमधले नऊ तालुके यामध्ये समाविष्ट केलेले आहेत. आता पुढे देखील यादी आहे, ते देखील दाखवत आहे. तर जालनामधले आठ, बीडमधले अकरा, लातूरमधले दहा, धाराशिवमधले आठ, नांदेडमधले सोळा, परभणीमधले नऊ, हिंगोलीमधले पाच, बुलढाणामधले तेरा, अमरावतीमधले चौदा, अकोल्यामधले सात आणि वाशिममधले सहा तालुके यात समाविष्ट केलेले आहेत. तर ही संपूर्ण यादी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. वर्धामधले आठ, नागपूरमधले तेरा, भंडारामधले सात, गोंदियामधले आठ, चंद्रपूरमधले चौदा आणि गडचिरोलीमधले बारा तालुके यामध्ये समाविष्ट केलेले आहेत. त्यामध्ये तुमचं गाव आहे का नाही तेही चेक करायचं आहे. तरी शेतकऱ्यांना ही मदत अत्यंत महत्त्वाची आहे, कारण नुकसानीनंतर लगेच कर्ज परतफेड करू शकत नाही. पण एक गोष्ट लक्षात घ्या, हा जी आरमध्ये कुठेही कर्जमाफी होणार असा उल्लेख केलेला नाही. त्यामुळे कर्ज पुढे ढकललं जाईल व पुनर्गठन यासाठीच हा जी आर होता. यामध्ये कुठेही म्हटलेलं नाही आहे की कर्जमाफी होणार असं सरकारने कधीही स्पष्ट केलेले नाही. त्यामुळे ह्या गोष्टीवर ठाम राहा की कर्जमाफी होणार नाही. मात्र ही त्यांनी काढलेला तोडगा त्यावरचा की जे का पुनर्गठनचा, तर तो या जी आरमध्ये व्यवस्थितपणे सांगितलेला आहे. तुम्हाला व्यवस्थितपणे जी आर समजावला आहे, त्यामध्ये कोणते कोणते पॉईंट होते ते व्यवस्थितपणे आपण पाहिलेले आहेत आजच्या या व्हिडिओमध्ये. तर कोणत्या जरी समस्या असतील तर खाली कमेंटमध्ये सांगा, त्यावरती तोडगा नक्कीच निघेल, त्यावरती कमेंट, त्यावरती रिप्लाय मी नक्कीच करेल. तर हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही आहे. खऱ्या आणि योग्य माहितीसाठी योजना घरपोचला सबस्क्राईब करून ठेवा आणि अनेक शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर देखील करा. हा खरं तर महत्त्वाचा जी आर आहे, अत्यंत महत्त्वाचा आहे सरकारी जी आर आणि ह्यामधले मोठे निर्णय जे झालेले आहेत ते खरंच शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी आहेत. आणि तुम्हाला हे असं फायदेशीर वाटतं का तेही तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे. तर धन्यवाद, हा तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून आभार.